नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत ऑफर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची महा ऑफर, जी ऑफर आली आहे मित्रांनो सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी दिवाळीच्या निमित्तानं. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे या ठिकाणी दिवाळी ऑफर. मग ही दिवाळी ऑफर काय आहे व ही दिवाळी ऑफर प्राप्त करण्यासाठी कुठं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, चला सगळं घेऊयात आता या ठिकाणी समजून आणि उमजून. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलं व आपण सर्वांनी टायटलमध्ये सुद्धा वाचले की तीन इन्क्युबेटर मशीनच्या खरेदीवर मिळणार आहे आता या दिवाळीला घसघशीत सूट. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार तीन इन्क्युबेटर मशीन खरेदीवर आपल्या सर्वांना मिळणार आहे या दिवाळीला बंपर सूट. मग ही सूट कशा पद्धतीने समजून घ्या. तर मित्रांनो, जर आपण सर्वांनी या दिवाळीच्या निमित्तानं तीन इन्क्युबेटर मशीन खरेदी केल्या तर आपल्या सर्वांना तीन मशीनच्या खरेदीवरती या ठिकाणी एक महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे. आणि जो कुक्कुटपालक बांधव पाच इन्क्युबेटर मशीन खरेदी करणार आहे त्याला तर या ठिकाणी या दिवाळीच्या निमित्तानं दोन महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग ही मोफत दिली जाणार आहे. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची घसघशीत ऑफर की जर आपण सर्वांनी दिवाळीच्या अगोदर तीन इन्क्युबेटर मशीनची खरेदी केली तर आपल्या सर्वांना एक महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग, आणि जर आपण सर्वांनी पाच इन्क्युबेटर मशीन जर या ठिकाणी खरेदी केल्या एकदम तर आपल्याला दोन महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग या ठिकाणी मोफत मिळणार आहे. मग आम्हाला सुद्धा या मशीन्स खरेदी करायच्या तर यासाठी संपर्क कुठे साधावा, तर अधिक माहितीसाठी व रजिस्ट्रेशनसाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर त्वरा करा मित्रांनो, अशी ऑफर तुम्हाला बाराही महिने पुन्हा मिळणार नाही आणि यामुळं तुम्ही या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती Risingstar parbhaniच्या माध्यमातून इन्क्युबेटर खरेदी करा आणि याच्या माध्यमातून या दिवाळी ऑफरचा लाभ उचला, एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती.
तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती होती व ही होती संपूर्ण ऑफर. जर आपल्या सर्वांना ही ऑफर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत ही ऑफर पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत जातो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.